नमस्कार. आकाश अचानकपणे रक्तबंबाळ होऊन आता घरात आलेला असतो. आजीचं लक्ष आकाशकडे जातं. आजी म्हणते, काय रे आकाश, ही अशी अवस्था तुझी कशी झाली? त्यावर आकाश म्हणत असतो, आजी मी ठीक आहे, तू काळजी करू नकोस. भूमी आली आहे ना घरी? त्यावर आजी म्हणत असते, भूमी? भूमी कुठे आहे? तूच तर आधी आलायस. काय झालं आकाश, भूमी कुठे आहे आणि बाळ कुठे आहे? त्यावर मात्र आकाशला आता खूप टेन्शन येतं. आकाश स्वतःशी बोलत असतो, म्हणजे मी घरी पोहोचलो, अजूनही भूमी आणि क्षितिजा घरी पोहोचलेली नाहीये, याचा अर्थ काय समजायचा? अशातच आता आकाश लगेचच गायकवाड सरांना फोन लावायला घेतो. तेवढ्यात आजी म्हणत असते, आकाश काहीतरी विचारते, अरे काय झाले तुमच्याबरोबर? त्यावर आता आकाश म्हणत असतो, आजी काही काळजी करू नकोस तू, सगळंच ठीक असेल, आमचा छोटासा ॲक्सिडेंट झालाय. हे वाक्य ऐकल्यावर आजीला खूप मोठा धक्का बसतो. आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस, निश्चितच भूमी आणि बाळाला काहीच झालं नसेल. त्यावर आता थेट गायकवाड सरांना फोन लागलेला असतो. गायकवाड सरांना आकाशने सगळं काही सांगितलेलं असतं, नेमकं काय काय घडलेलं असतं. गायकवाड सर म्हणत असतात, मिस्टर महाजन काळजी करू नका, आम्ही भूमी आणि तुमच्या बाळाला शोधण्याचा प्रयत्न करतो. आता कुठे काय कसं झालं हे गायकवाडांना कळलेलं असतं आणि मग गायकवाड सरांनी आपली एक टीम त्या ठिकाणी पाठवलेली असते. इकडे आपण पाहतोय आता रागिणी आणि पौर्णिमा दोघंही घरात नसतात. त्यामुळे आकाश आता आजीला विचारत असतो, काय गं आजी, हे दोघं नेमकी यावेळेला कुठे गेले? त्यावर आता आजी म्हणत असते, याबद्दल काहीच माहिती नाही मला. त्यांना अचानक कोणाचा तरी फोन आला आणि त्या फोननंतर हे दोघंही थेट तिथे निघून गेले. आता आकाश मात्र थेट घरी डॉक्टरांना बोलवतो आणि आपल्या लागलेल्या अवस्थेला मलमपट्टी करून घेतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता एका ठिकाणाहून भूमीने घरी फोन केलेला असतो आणि आकाश तो फोन उचलतो. आकाश म्हणत असतो, भूमी कशी आहेस तू, बरी आहेस ना? मी खूप शोधलं तुला, तू मला सापडली नाहीस, मला वाटलं तू घरी आली असशील म्हणून मी घरी आलो, पण तू घरी नाही आहेस. पण तू ठीक आहेस ना? आपलं बाळ कसं आहे? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश मी आणि बाळ ठीक आहे, तू ठीक आहेस ना? त्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, हो. आणि अशातच आकाश म्हणत असतो, मी येतोय तुला घ्यायला. त्यावर भूमी म्हणत असते, मला यायला घेऊ नकोस, मला गायकवाड सर इथे दिसतायत, बहुतेक ते इथे शोधकार्य करायला आले आहेत, मी त्यांच्याबरोबरच येते. त्यावर लगेचच आकाश हो म्हणतो आणि अशातच आकाशने गायकवाड सरांना भूमी तुमच्या आसपासच आहे असं फोन करून सांगितलेलं असतं, कारण तिचा मला आता फोन आला होता.
त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, मग तर काळजीच करू नका, आणतोच तिला मी. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी घरात आलेली असते आणि अचानकपणे आता आकाशला समोर पाहून रागिणी चांगलीच हादरलेली असते, कारण रागिणीने जो काही प्लॅन केलेला असतो तो प्लॅन पूर्णपणे फेल ठरलेला असतो आणि आता रागिणी तोंडघशी पडलेली असते, कारण तिला असं वाटत असतं की आज जो आपण प्लॅन रचलेला आहे तो सक्सेस झाला तर मात्र आकाश कायमस्वरूपी ढगात जाईल. या भूमीला तर हँडल करणं फारसं कठीण नाही आहे. आणि अशातच आता थेट स्वप्न पूर्ण झालं नाही, स्वप्न भंगलं आहे. आकाशला समोर पाहून आता रागिणी स्वतःशी बोलत असते, वाट लागली म्हणजे आता सगळं काही पुन्हा नव्याने करावं लागेल. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट आकाश, आकाश बाळा काय झालं तुला, ही तुझी अवस्था कशी झाली? त्यावर लगेचच आता आकाश काही बोलणार तेवढ्यात मागून भूमी पुढे येते आणि ती म्हणत असते, आत्या बस झाली तुमची नाटकं, एवढी नाटकं करताना तुम्हाला थोडीही लाज कशी वाटत नाही? हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी म्हणत असते, अगं भूमी काय बोलतेस तू हे, आकाशला किती लागलंय बघ, तर मी त्याची काळजी केली, त्याची विचारपूस केली, तर तुला प्रॉब्लेम काय? त्यावर आता भूमी म्हणत असते, प्रॉब्लेम तर सगळ्यात मोठा तुम्ही आहात, प्रत्येक वेळेला आमच्या जीवावर उठता तुम्ही. आज देखील तुम्ही जे काही घडवून आणलंय ना त्यासाठी तुम्हाला आता तुरुंगात जावं लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, असं कसं बोलू शकतेस तू आणि कोणत्या कारणासाठी तू मला तुरुंगात पाठवणार आहेस? त्यावर आता थेट तिथे पाठून गायकवाड सर पुढे येतात, ते म्हणत असतात, मी टाकणार आहे तुम्हाला तुरुंगात, कारण तुम्ही आकाश आणि भूमी या दोघांना मारण्यासाठी त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते, तसा पुरावा देखील आम्हाला आमच्या टीमने दिला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी म्हणत असते, हे होऊ शकत नाही, कारण मी कोणत्याच माणसाला ब्रेक फेल करायला पैसे दिले नव्हते. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, हो तुम्ही कोणालाच पैसे दिले नव्हते ब्रेक फेल करायला, पण तुमच्याच एका व्यक्तीने ब्रेक फेल केलेत. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी आता गप्प उभी असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, खरं तर गायकवाड सर आता मी या बाईला काही झालं तरी माझ्या घरात ठेवून घेणार नाही आहे, कारण एकतर ते हे तिचं घर नाही आहे, कारण तिचं हे माहेर आहे आणि तिच्या सासरी आता तिला कायमस्वरूपी पाठवावंच लागणार आहे, जरी तिने माझ्या बाबतीत काही चूक केली नसेल तरीही. ती या घरात राहून या घराला बर्बाद करण्याचं स्वप्न पाहते, अशा बाईला मी या घरात कसं काय ठेवून घेऊ शकतो? आता तर आम्ही दोघांचे तिघं झालो आहोत, आता तर आमच्या बाळाच्या जीवावर देखील उठली आहे. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, मिस्टर आकाश महाजन काळजी करू नका तुम्ही, या बाईविरोधात आमच्याकडे आधीच एक केस आहे आणि त्या केसनुसार या बाईला नक्कीच कायद्याने चांगल्यातली चांगली मोठी शिक्षा होईल, त्यामुळे तुम्हाला या बाईपासून येत्या काळामध्ये कोणताच धोका नाही आहे. आत्ता जर आम्ही तिला अटक करतोय तर मात्र तुम्ही एकदम बिंदास राहा, त्यावर मात्र आता थेट भूमी म्हणत असते, जर तुम्ही या बाईला आत्ताच्या आत्ता अटक केली तर गोष्ट वेगळी आहे. आणि अशातच आता तिथे पौर्णिमा आलेली असते आणि तेवढ्यात पौर्णिमा गायकवाड सरांना पाहते आणि लगेचच आता ती पळू लागते. तेवढ्यात भूमीने आता पळताना थेट पौर्णिमाच्या पायावर दांडका फेकून मारलेला असतो आणि पौर्णिमा तिथे पडते. लगेचच आता भूमी धावत जाऊन तिला पकडते आणि म्हणते, काय गे, काय पळत का होतीस तू? म्हणजे या सगळ्या कट कारस्थानामध्ये तुझा देखील हात होता. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, भूमी माझा हात नव्हता यात. त्यावर भूमी म्हणत असते, मग तू पळत का होतीस? त्यावर मात्र आता पौर्णिमाने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. हो, या सगळ्या घटनेमध्ये हात तर फक्त आणि फक्त या रागिणीचा होता, प्लॅन तर तिचा होता, पण या बाईने मला या प्लॅनमध्ये सामील करून घेतलं होतं. हे असं सांगून की या सगळ्या प्रॉपर्टीचा जो काही शेअर मी तुला देईन त्याने तू आयुष्यभर फुकट खाशील. आणि अशातच आता त्या लालसेपोटी मी या बाईची साथ दिली, पण खरं सांगते मला तुमच्या दोघांचा जीव घ्यायचा नव्हता. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, रागिणी पटवर्धन तुमच्या बाजूने अजिबात नाही तर तुमच्या विरोधात तुमचीच माणसं आता तुमच्यासाठी साक्ष देणार आहेत. येत आहे का लक्षात? म्हणजे पौर्णिमा तुमच्या विरोधात, तुमची तर चांगली उचलबांगडी होणारच आहे. त्यामुळे तुम्ही आता कोणतेही कट कारस्थान करण्याच्या लायकीच्या राहिला नाही आहात. अहो, एक बाई म्हणून बाई माणसाच्या नावाला कलंक आहात तुम्ही. तुमच्यासारखी बाई जन्माला आली हेच सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे. आता एखाद्या बाईला जर कळलं की रागिणी पटवर्धन अशी होती तर विचार करा, थुकतील तुमच्यावर. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट आकाश म्हणत असतो, गायकवाड सर हिला आत्ताच खेचत फरफटत तुम्ही इथून घेऊन जा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच रागिणीबरोबर अत्यंत क्रूरतेने वागलं पाहिजे का? हिला कठोरातील कठोर शिक्षा केली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.